आपण पाहताय News18 Lokmat. एक मोठी बातमी सुरुवातीला, pulwama मध्ये एका दहशतवाद्याला अटक करण्यात आलेली आहे. जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा दलाला मोठं यश मिळालंय. जैश ए मोहम्मदच्या या दहशतवाद्याला रंगेहात पकडण्यात आलंय. यापूर्वी शनिवारी सुद्धा जम्मूच्या पोलिसांनी जैश ए मोहम्मदच्या 2 दहशतवाद्यांच्या मुसक्या आवळल्या होत्या. यावेळेला पोलिसांनी दहशतवाद्यांच्या जवळची आत्मघातकी हल्ल्याची विविध सामुग्री सुद्धा जप्त केली होती. प्रशांत लीला रामदास आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत,
अतिशय मोठी यश म्हणावं लागेल, मोठं यश म्हणावं लागेल. ज्या पद्धतीने भारत लष्कराने जैश ए मोहम्मदच्या एका दहशतवाद्याला अटक केलेली आहे. हा दहशतवादी जहाल दहशतवादी असल्याची माहिती पुढे आली आहे. सध्या त्याच्या नावाची औपचारिकपणे घोषणा करण्यात आलेली नाहीये की कोणाला अटक करण्यात आली आहे, पण महत्वाचं म्हणजे हा जैश ए मोहम्मदचा अतिरेकी आहे अशा प्रकारची माहिती खास करून भारतीय लष्कराच्या वतीने प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. लवकरच या संदर्भात एक पत्रकार परिषद घेऊन हा जहाल अतिरेकी कोण आहे, याचे कशा पद्धतीचे नेटवर्क होतं हे देखील सांगितलं, याची माहिती देण्यात येईल. महत्वाचं म्हणजे गेल्या काही दिवसापासून ज्या पद्धतीने जम्मू काश्मीरमध्ये कारवाई सुरू आहे, सर्वात पहिले मिलिंद आपल्याला माहित असेल दिल्लीमध्ये जैश ए मोहम्मदच्या 2 दहशतवाद्यांना दिल्ली पोलिसांच्या विशेष पथकानं अटक केली होती. त्यानंतर ज्या पद्धतीने जम्मू काश्मीर हायवे जो श्रीनगर लेह असा जो हायवे आहे हा देखील यावर हल्ला, या महामार्गावरती पोलिसांच्या कॉन्वॉयवरती हल्ला करण्यात आला होता. त्यानंतर 4 दहशतवाद्यांनी यमसदनी झाडण्यामध्ये भारतीय लष्कराला यश आलं होतं. त्यानंतर आता ही आजची एक मोठी कारवाई ज्यामध्ये एका जहाल अतिरेक्याला, जहाल दहशतवाद्याला अटक करण्यात भारतीय लष्कराला यश आलेलं आहे. मिलिंद.
प्रशांत, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. आणि आता News18 लोकमतची विशेष वृत्तमालिका. देशामध्ये कोरोनाची दुसरी लाट पसरण्याची भीती व्यक्त केली जाते. मागच्या काही आठवड्यांपासून रुग्णसंख्या पुन्हा एकदा वाढू लागली आहे, त्यामुळे कोरोनाचा धोका वाढलाय. दुसऱ्या लाटेचा धोका नेमका कशामुळे वाढतोय, दुसरी लाट कशी थोपवता येईल, पाहूयात News18 लोकमतची खास वृत्तमालिका. Corona संरक्षणविषयक सर्व नियम पायदळी तुडवले जात आहेत हे गेल्या काही काळात दिसतंय. प्रामुख्यानं दिवाळीच्या खरेदीसाठी लोक बाहेर पडायला लागले तेव्हापासूनच सरसकटपणे नियम पायदळी तुडवणं सुरू झालं. त्यामुळे कोरोनाच्या दुसऱ्या लाटेचा सामना आपल्याला करावा लागतो की काय अशा प्रकारची भीती वैद्यकीय क्षेत्रातल्या तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. युरोपमधल्या अनेक देशांनी कोरोनाविषयक सुरक्षेच्या सर्व सूचना पायदळी तुडवल्या आणि त्याचे परिणाम युरोपीय देश सध्या भोगतायत.
तीच स्थिती भारतात सुद्धा निर्माण होऊ शकते. या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा रुग्णालयातल्या बेडची संख्या वाढवण्यात आली. कोरोनाचा प्रादुर्भाव कमी झाल्याची अनेकांची समजूत होऊ शकते, पण हा गैरसमज म्हणावा लागेल, कारण जानेवारी फेब्रुवारी महिन्यात कोरोनाची दुसरी लाट येण्याची भीती व्यक्त केली जाते. सुपर स्प्रेडरमुळे कोरोनाची दुसरी लाट येऊ शकते अशी शक्यता आरोग्य विभागातल्या तज्ज्ञांना वाटते, डॉक्टरांना वाटते. पुढच्या वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे जानेवारी फेब्रुवारी महिन्यात कोरोनाची दुसरी लाट येण्याची भीती व्यक्त करण्यात येते. जनसंपर्क असलेले व्यावसायिक, घरगुती कामगार, शासकीय कर्मचारी हे सुपर स्प्रेडमध्ये येतात. या सुपर स्प्रेडमुळेच कोरोनाची दुसरी लाट येऊ शकते अशी भीती आहे. मास्क न वापरण्याची सवय, फिजिकल डिस्टन्सिंग न पाळणं यामुळे दुसऱ्या लाटेचा धोका अधिक वाढला आहे. किरण मोहिते आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. किरण, काय नेमकी स्थिती आहे साताऱ्यामध्ये? लोक नियमांचं पालन करतात का? कशा प्रकारे साताऱ्यामध्ये प्रशासनानं काय व्यवस्था केली आहे?
49,700 जणांना कोरोनाची लागण झालेली आहे, तर आतापर्यंत 1600 जणांचा कोरोनामुळे मृत्यू झालेला आहे. आकडेवारी जर आता ॲक्टिव्ह रुग्णांची पाहायला गेलं तर 800च्या जवळपास आहे. म्हणजे जी आकडेवारी आहे कोरोनाबाधितांची आता कमी होताना पाहायला मिळत आहे. दिवाळीच्या सणामध्ये आता मोठ्या प्रमाणात सातारमध्ये गर्दी पाहायला मिळेल, लोक बाहेर पडताना पाहायला मिळाले. सोशल डिस्टन्सिंगचा पूर्णपणे फज्जा उडाला, मास्क न वापरणे अशा प्रकारच्या जी नागरिकाकडून जे काळजी घेतली गेली पाहिजे ती पाहायला मिळत नव्हती. आता सातारमध्ये जर समजा दुसरी लाट आली आणि कोरोनामध्ये जर त्या पद्धतीनं रुग्ण वाढले तर काय परिस्थिती असू शकते हे आपण सातारकरांच्याकडून जाणून घेणार आहोत. जर दुसरी लाट आली तर काय परिस्थिती होऊ शकते, अनलॉक करावं का किंवा काय परिस्थिती सांगा.
पहिल्या लाटेचा जो प्रादुर्भाव सातारा जिल्ह्यानं भोगलेला आहे की याच्यामध्ये पूर्णपणे सातारा जिल्ह्यातील प्रशासन निष्क्रिय आणि निष्काळजीपणाच्या कहरमध्ये ठरलेला आहे आणि सेकंड लाटेमध्ये पूर्ण सातारकरांना ज्याप्रमाणे भीती आहे त्या भीतीचं अवलोकन केलं असता सातारा जिल्हा प्रशासन सातारा जिल्ह्यातील नागरिकांची काळजी घेणार का हा एक फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. मध्यंतरी मायक्रो झोनिंग वगैरे ह्या प्रकार शासनाने केले, त्यातला काही अंशी भाग सातारा जिल्ह्याला राबवला गेल्यामुळे त्या बाबींचा प्रादुर्भाव जो आहे तो कमी प्रमाणात जाणवला आणि आता सातारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात कोविड सेंटरची निर्मिती केलेली आहे जिल्हा प्रशासनानं, परंतु तिथं कोणत्याही प्रकारच्या सुविधा मिळत नसल्याच्या अनेक रुग्णांच्या तक्रारी वाढू लागलेल्या आहेत. तर मग सेकंड लाटेमध्ये सातारकरांना नक्की न्याय मिळेल का हा एक फार मोठा प्रश्न सातारा जिल्हा प्रशासन आम्हाला निर्माण झालेला आहे आणि सातारकरांचं आरोग्य धोक्यात जाऊ शकतं हे सातारा जिल्हा प्रशासनानं पहिल्या लाटेत दाखवून दिलेलं आहे. आता सेकंड लाटेमध्ये सातारा जिल्हा प्रशासन नक्की काय करतंय त्यांना सातारा जिल्ह्यातील संपूर्ण नागरिक पूर्णपणे सहकार्य करतीलच ही अपेक्षा आहेच.
नक्कीच नागरिकांनी सहकार्य करण्याची गरज आहे, काळजी घेण्याची गरज आहे. आपल्यासोबत काही डॉक्टर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की सातारामध्ये दुसरी लाट येऊ शकते का, येथील काय परिस्थिती आहे, काय सांग?
पहिल्या लाटेमध्ये प्रशासनाने आणि लोकांनी कोरोनाचा चांगल्या प्रकारे मुकाबला केला, परंतु जर दुसरी लाट आली तर त्याच्यामध्ये लोकांनी खूप चांगल्या प्रकारे सहकार्य करणं गरजेचं आहे. आता दिवाळीमध्ये बऱ्याच वेळा आपण बघितलं की लोकांनी कुठल्याही त्रिसूत्रीचा म्हणजे SMH म्हणजे सोशल डिस्टन्सिंग, मास्क आणि हँडवॉश यातल्या कुठल्याच गोष्टींचा वापर लोकांकडून झालेला दिसत नाहीये. जर या त्रिसूत्रीचा वापर लोकांनी केला नाही तर अगदी कितीही यंत्रणा सक्षम असली तरी ती याच्या पुढे फिकी पडू शकते. जर लोकांनी या गोष्टींचा वापर केला नाही तर महाराष्ट्राची दिल्ली व्हायला वेळ लागणार नाही.
नक्कीच महाराष्ट्राची दिल्ली व्हायला वेळ लागणार नाही. आपल्यासोबत अजूनही काही नागरिक आहेत, त्यांची चर्चा करणार आहोत. जर लॉकडाऊन पुन्हा एकदा झालं तर काय परिस्थिती होऊ शकते, लोक त्या पद्धतीनं प्रशासनाला सहकार्य करतील का, काय वाटतंय?
लॉकडाऊन पुन्हा झालं तर पण अशा गोष्टी आहेत की सातारा एवढा विकसित नाही आहे आणि इथे भरपूर गरीब लोक आहेत, तर लॉकडाऊनमुळे लोकांचं नुकसान पण भरपूर होणार आहे. त्याचबरोबर लोक तसे भरपूर बाहेर फिरतात वगैरे, मास्कचा वापर न करणे, इतर गर्दीच्या ठिकाणी जाणे, तर अशा वेळेस लोकांनी जरा काळजी घेतली पाहिजे आणि होम फ्रॉम वर्कचा जो काय फॉर्म्युला आहे त्याला पण प्रतिसाद दिला पाहिजे. त्याचप्रमाणे जे आता गर्दीचा कोविड सेंटर साताऱ्यातलं पूर्णपणे फुल झालेलं आहे, बाकीचे हॉस्पिटल रिकामे आहेत, तरी पण कोविड सेंटरला आता जी व्यवस्था आहे ती अतिशय दुर्मिळ प्रकारची आहे आणि बाकीच्या हॉस्पिटलने पण बऱ्यापैकी कोविडसाठी तयारी केली आहे. दुसऱ्या लाटेचंही अत्यंत म्हणजे त्रासदायक ठरणार आहे लोकांना.
नक्कीच दुसरी लाट जी आहे ती त्रासदायक ठरू शकते. प्रशासनाकडून लोकांना वारंवार सांगण्यात येत आहे की मास्क वापरा, सोशल डिस्टन्सिंग पाळा. मात्र दुसरी लाट जी येणार आहे त्यासाठी नागरिकांनी तयार राहावं आणि योग्य ती काळजी घ्यावी, अशाच प्रकारचं सातारकरांचं मत आहे. मिलिंद.
किरण, तुर्तास धन्यवाद, पण अधिक काळजी घेतली पाहिजे सातारकरांनी आणि नियमांचं काटेकोरपणे पालन करणं हे अतिशय आवश्यक आहे. मुंबईत जाऊयात, प्रणाली कापसे आपल्यासोबत आहेत. प्रणाली, मुंबईतली काय स्थिती आहे, काय सांगशील? पुन्हा लॉकडाऊनची भीती किंवा चिंता लोकांना आहे का लोक आता निर्धास्त आहेत?
मिलिंद सर, मी सध्या मुंबई महापालिकेच्या नगरसेविका भाजपच्या राजश्री शिरवाडकर यांच्या घरी आलेली आहे. आपल्याबरोबर त्यांचे पती राजेश शिरवाडकर सुद्धा आहे. यांच्याकडे येण्याचे एक कारण की राजेश आत्ताच थोड्या दिवसांपूर्वी म्हणजे 15 दिवसापेक्षा जास्त कालावधी झालाय ते घरी आलेले आहेत, त्यांना corona झालेला होता आणि राजश्री या सायन भागाच्या नगरसेविका, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मध्यंतरी जेव्हा कोरोनाच्या संख्या खूप वाढत चाललेल्या होत्या त्यावेळेला आपण बघितलं होतं की एक चिंतेचं वातावरण होतं. आता तुमच्या वॉर्डची परिस्थिती काय आहे? पुन्हा एकदा म्हणतायत की दुसरी लाट येण्याची शक्यता आहे, तुम्ही काय सांगाल, काय वाटतंय तुम्हाला?
दुसरी लाट आणि शक्यता जी वर्तवली जाते ती अजून साधारणपणे एक 5-6 दिवसांनी समजेल, कारण आता जस्ट भाऊबीज संपून मला वाटतं 8 दिवस, उद्या 8 दिवस होतील. साधारणतः ही लक्षणं दिसायला एक 7-8 दिवसाचा कालावधी हा जातोच जातो नॉर्मली, आणि अजून एक 4 दिवसांनी समजेल की खरोखर दुसरी लाट येईल की नाही येईल, हे साधारण कळेल आपल्याला.
पण तरी आता तुम्ही गेल्या 6-7 महिने तुम्ही संपूर्ण भाग, तुमच्या परिसरातल्या प्रत्येक घराघराशी तुमचा संपर्क आला या कोरोनाच्या निमित्तानं. काय वाटतंय मुंबईकर कशी साथ देतील? कारण मध्यंतरी आपण बघितलं होतं की आकडे खूपच कमी यायला लागले होते, जे काल परवापासून पुन्हा एकदा असं वाटायला लागलं की वाढतंय.
मुंबईकर नक्कीच साथ देतील, कारण गेल्या 6 महिन्यापासून जवळजवळ आपण सगळ्यांनीच बघितलं, सगळ्या मुंबईकरांनी बघितलं, सगळ्या देशाने बघितलं की मुंबईतल्या जनतेने खूप कॉपरेट केलेलं आहे. म्हणजे सरकारला असेल किंवा महानगरपालिकेला असेल, सोशल डिस्टन्सिंगचं पालन किंवा मास्क लावणं, इव्हन स्वॅब टेस्टिंगच्या बाबतबद्दल तर सगळ्यांनीच सगळं तसंच नेमकं खूप सहकार्य केलं. त्यामुळे येणाऱ्या पुढच्या काळात देखील मुंबईकर सहकार्य करतील अशी माझी अपेक्षा आहे.
मी जसं म्हणाले, तुम्ही तुमच्या घरीच हा सगळा कालावधी बघितलेला आहे, ज्या कालावधीमध्ये घरातल्या एखाद्या व्यक्तीला corona होतो त्यावेळेला तुम्ही नगरसेविका म्हणून तुम्ही स्वतः वैयक्तिकरित्या काय काळजी घेतली आणि तो पिरियड तुमच्यासाठी कसा होता?
खरंच बोलाल तर तो पिरियड खरोखर भयंकर भयंकर होता. माझा अनुभव तो भयंकर होता. आतापर्यंत आम्ही लोकांसाठी करत होतो, लोकांना समजवत होतो की नाही याच्यातून बाहेर कसं पडायचं किंवा कसा धीर धरायचा, पण ज्यावेळी प्रत्यक्षात जेव्हा आमच्या वेळ आली तेव्हा थोडंसं हल्ल्यासारखं झालं. कारण ज्यावेळी म्हणजे माझे पती राजेशजी जेव्हा ॲडमिट झाले, सुरुवातीला जरा थोडंसं आम्ही पण नॉर्मल घेतलं की काही नाही होणार, पण ज्यावेळी व्हिडिओमध्ये आम्ही त्यांना बघितलं की त्यांना ICUमध्ये दाखल केलं आणि तो ऑक्सिजन लावला त्याला मोठा हे मास्क लावला ऑक्सिजनचा, तरी मला देखील थोडंसं म्हणजे एक ॲज अ गृहिणी म्हणून आणि माझ्या 2 मुलांची आई म्हणून मी थोडंसं हल्ले आतून, म्हणजे ह्यातून आपण कसं बाहेर पडणार, म्हणजे जवळजवळ मला तो घरी येईपर्यंत माझी जीवात जीव नव्हता.
गलबजून
म्हणजे सतत देवाकडे प्रार्थना करणं आणि त्या प्रत्यक्ष गणरायाला मी पाण्यात ठेवलं की बाबा ह्यातून तो सुखरूप येऊ दे.
राजेशजींचं स्वतः सामाजिक कार्य मोठं आहे, ते भाजपचे पदाधिकारी आहेत, जिल्हाध्यक्ष आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. राजेशजी, 6-7 महिन्याचा कालावधी तुम्ही प्रत्येकासाठी लढत होता, प्रत्येकाला हॉस्पिटलमध्ये कसं ऍडमिट करायचं हे बघत होता, पण जेव्हा स्वतःला corona झाला त्यावेळेला तुमचा धीर सुद्धा कुठेतरी खचताना आम्ही पाहिलेला आहे. काय सांगाल?
खरं तर सगळ्यांना आम्ही धीर देत होतो 7-8 महिने, जेव्हापासून लॉकडाऊन झाला, मग ते अन्नदानाचा कार्यक्रम असो किंवा आणि तत्सम काही कार्यक्रम असो, त्यावेळेला आम्हाला असं वाटायचं की काय नाही, हे आपण पार करू शकतो. सगळ्यांना मदतीची आमची एवढी भावना होती, त्यामुळे स्वतःवरती अशी पाळी येईल असं वाटलं नव्हतं. असं झालं तर लोकांना ॲडमिट करण्यासाठी आम्ही रात्र रात्रभर जागलेलो आहे.
ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करेपर्यंत त्याला वॉर्डमध्ये कॉट मिळालेपर्यंत इथपर्यंत आम्ही लोकांची काळजी घेतलेली आहे. आणि ज्या वेळेला झालं त्यावेळेला मी खचून गेलो, अक्षरशः रडलो देखील, कारण का मुलं दिसत होती समोर आणि सगळेच दिसत होते आणि एकटा त्या हॉस्पिटलमध्ये बेडवरती असणार आणि बरं नर्सेस, डॉक्टर्स किंवा ते हाऊसकीपिंगवाले ते मास्क आणि पूर्ण PPE kit घालून ते नेमके कोण आहेत ते पण कळायला मार्ग नव्हता. पण एक मात्र सांगतो, या कोरोनाच्या काळात माणुसकी काय असते आणि देव काय असतो. ज्या वेळेला देवालय सगळे बंद होती, पण ती देवालय बंद होते आणि त्यातले देव हे नर्सेसच्या रूपात, डॉक्टरांच्या रूपात आणि त्या हाऊसकीपिंग करणाऱ्या व्यक्तीच्या रूपात मला दिसला. कारण एखादा माझ्यासमोरच एक ICUमध्ये वृद्ध गृहस्थ होते, त्यांचं म्हणजे नॅपकिन बदलण्यापासून सगळं त्या सिस्टरकडून त्यांना जेवण भरवत होते. त्यावेळेला मला तो देव दिसलेला होता आणि फार भयंकर अनुभव होता. सगळीकडे इंजेक्शन देत होते, सगळ्या हातांना हे सलाईन लावल्या होत्या आणि रात्री 2 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत ती ट्रीटमेंट परत चालायची.
नक्की. राजेश, पुन्हा एकदा सेकंड लाट येईल असं म्हटलं जात आहे, काय आवाहन कराल तुम्ही मुंबईकरांना?
मी मुंबईकरांना एवढंच सांगेन की उत्सवाच्या दिवसामध्ये आपण सगळं भान विसरून गर्दी केलेली आहे, कृपया गर्दी टाळा, कारण का फार वाईट अनुभव आहे. आमचं सुदैव असं आहे की चांगल्या हॉस्पिटलमध्ये आम्ही गेलो, चांगले डॉक्टर्स आम्हाला मिळाले, त्यामुळे परत आलो. एखाद्या दुसऱ्या कुठच्या असं झालं असतं आणि वाईट झालं असतं तर पूर्ण आमचं घर कोलमडलं असतं. आपल्याला विनंती आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून की हा आजार फार भयंकर आहे. मी आता एवढे दिवस झाले परंतु अजूनही अशक्तपणा आहे आणि निदान 3 महिने तरी मला त्याची काळजी घ्यावी लागणार आहे. त्यामुळे हात जोडून मुंबईकरांना मी विनंती करतो की आपण सोशल डिस्टन्सिंग पाळा, सरकार जे नियम देत आहे त्या नियमानुसार चाला. सरकार असेल किंवा मुंबई महानगरपालिका असेल, आपल्या फायद्यासाठी जे काही सूचना देतात त्याचं पालन करा, एवढीच विनंती आज इथे करतो.
नाही. तर मिलिंद सर, आपण बघितलं की स्वतः नगरसेविका आणि सामाजिक कार्यकर्ते किंवा भाजपचे पदाधिकारी असताना सुद्धा ते आपल्याला सांगतायत की मुंबईकरांनो नियमांचं पालन करा, कारण त्यांना जो अनुभव आलाय तो इतर कुठल्याही मुंबईकरांना येऊ नये, एकाही मुंबईकराला कोरोनाची लागण होऊ नये अशी इच्छा ते व्यक्त करतायत. त्यामुळे पुन्हा एकदा तेच मुंबईकरांना सांगणं आहे की तुम्ही नियमांचं व्यवस्थित पालन करा.
प्रणाली, खरं आहे, आपण अपेक्षा करूयात की राजेश आणि त्यांच्या पत्नी ज्या नगरसेविका आहेत त्यांचं म्हणणं ऐकून मुंबईकरांचे डोळे उघडतील आणि मुंबईकर ज्या काही ठिकाणी नियमांचं पालन करत नाही आहेत याही ठिकाणी ते पुन्हा एकदा नियमांचं पालन करायला लागतील अशी आपण अपेक्षा करूयात. साधारणपणे मुंबईकर नियमांचं पालन करतात, पण तरीही काही वेळेला शक्य नसतं नियमांचं पालन करणं. पण आता मात्र जर का दुसऱ्या लाटेची भीती व्यक्त केली जाते सातत्यानं, तर तेव्हा मात्र अधिक काळजी घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. प्रणाली, तुर्तास धन्यवाद.
आणि आता बोलूयात याच संदर्भातल्या आणखीन काही बातम्या. राज्यामध्ये पुन्हा लॉकडाऊन होईल का? राज्यामध्ये लस येऊ शकते का? धार्मिक स्थळं खुली केल्यानंतर भाविकांची गर्दी ठिकठिकाणी वाढू लागली आहे. प्रामुख्यानं शिर्डीमध्ये तर प्रचंड अशा प्रमाणातली गर्दी आपल्याला पाहायला मिळते आहे. भाविकांची गर्दी वाढू लागली आहे. ऑफलाईन पाससाठी लागलेली ही जी रांग आहे ती आपल्याला स्पष्टपणे सांगते की नियमांचं कशा पद्धतीने पालन होत नाहीये. त्यामुळे असं अजिबात करू नका. दररोज फक्त 6 ते 8 हजार भाविकांना दर्शन देण्याची इथे सुविधा आहे, पण सध्या दररोज 9 ते 10 हजार भाविक दर्शनासाठी इथे येत आहेत. भाविक ऑनलाईन बुकिंग न करता ऑफलाईन पास घेण्याला पसंती देत आहेत आणि त्यामुळे दर्शन व्यवस्था, इथल्या अन्यही व्यवस्था या कोलमडत आहेत. संस्थांकडून जास्तीत जास्त भाविकांना दर्शन देण्यासाठी प्रयत्न होतोय. आरतीच्या अगोदर मंदिर साफसफाईच्या वेळेतही काटकसर केली जाते. जास्त सफाई कर्मचारी लावून वेळेची बचत करण्यात येते. त्यामुळे ही शिर्डीतली दृश्य बोलकी आहेत. नियमांचं, अंतराच्या नियमांचं पालन तर निश्चितपणे होत नाही, पण ते करणं हे अत्यंत गरजेचं आहे. तिकडे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कोरोनाचे रुग्ण वाढत आहेत. लोक मात्र अतिशय बेफिकीर असल्यासारखं वागताना दिसत आहेत. अनेक ठिकाणी मास्क न वापरणं हे सर्रासपणे दिसत आहे. सार्वजनिक ठिकाणी आज आणि बाजारपेठेत सुद्धा हे ठळकपणे जाणवत आहे. त्यामुळे पुन्हा लॉकडाऊन होईल की काय अशी चिंता काही जणांना सतावते. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शिवाजी गोरे यांनी.
माझ्यासोबत दापोली शहरातले काही सुज्ञ नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना काय वाटतंय. सर, मला सांगा, राज्यामध्ये कोरोनाची दुसरी लाट जर आली तर काय खबरदारी घेतली पाहिजे?
मला वाटतं शासनाने पूर्वी जशी खबरदारी घ्यायला सांगितलेली होती तशाच पद्धतीची खबरदारी आतासुद्धा घ्यायला लागणार. आता थोडं रुग्ण मागं कमी झालेले होते तेव्हा लोकांना असं वाटलं की आता हे corona आपण मुक्त झालो की काय, त्यामुळे इतकी बेफिकिरीची वृत्ती वाढलेली होती. सॅनिटायझर न वापरणं, मास्क न वापरणं, सोशल डिस्टन्सिंग न ठेवणं, अशा पद्धतीचं वातावरण बऱ्याच ठिकाणी दिसतंय आणि याचा दूरगामी परिणाम मग आणखीन corona वाढेल की काय, रुग्ण वाढतील की काय अशी भीती वाटते. म्हणून मला असं वाटतं शासन परत तसा पहिल्यासारखाच निर्णय घेण्याची शक्यता आहे लॉकडाऊन करण्याची.
मॅडम, गेले अनेक दिवस सांगतायत की लस येईल, लस येईल, काय वाटते आपल्याला लसीबद्दल?
खरंच सांगायला गेलं तर लस जर आली तर खूपच सगळ्यांना बरं वाटेल, कारण का आत्तापर्यंत तर सगळीजणं तर लस येण्याचीच वाट बघतात आहेत. पण ह्याच्या आधी सांगितलं होतं की रशियामध्ये लस जर ती आली आहे तर भारतामध्ये पण ती येण्याची शक्यता आहे, पण ती कधी येणार ह्याचं काय अजून कोणी सांगितलेलं नाही आहे. पण जर अजून आली नाही आहे तर तोपर्यंत सगळ्या नागरिकांना असं माझं म्हणणं आहे की तोपर्यंत सगळ्या नागरिकांनी त्यांचं संरक्षण स्वतः त्यांनी करावं, सॅनिटायझर, मास्क वगैरे त्यांनी प्रॉपर त्याचा यूज करावा, असं माझं म्हणणं असेल.
बरं. ताई, तुम्ही काय सांगाल, तुम्ही कशा पद्धतीने काळजी घेताय?
आपण सॅनिटायझरचा वापर केला पाहिजे, मास्कचा वापर केला पाहिजे, सोशल डिस्टन्सिंगचा पालन केलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे की corona हा संसर्ग किती
घातक आहे,
घातक आहे, त्यामुळे आपण
काळजी.
त्याची काळजी घेतली पाहिजे.
बरं. शहरामध्ये आता आपल्याला गर्दी पाहायला मिळते, पर्यटकसुद्धा मोठ्या प्रमाणात आलेत, तुम्हाला काय वाटतंय?
माझ्या संदर्भात असं वाटतं की जे लोक पहिले जेव्हा शासनाने लॉकडाऊन केलं होतं त्या लॉकडाऊनमध्ये सगळी लोकं घरी अडकलेली होती आणि आता लॉकडाऊन खोलल्यामुळे लोकांना एक मोकळी श्वास मिळायला लागला. मास्क वापरणं, सॅनिटायझर करणं ह्या सगळ्या गोष्टी दूर ठेवून लोकं पहिल्यासाठी फ्रीडम प्रमाणे बाजारात येऊन खरेदी वगैरे करायला लागलेले आहे. आणि शासनाने परत जर लॉकडाऊन केलं तर परत लॉकडाऊन झाल्यानंतर शासन जे आम्ही घरी बसणारी माणसं आहेत किंवा बेरोजगार आहेत, जो रोज हातावर कमवणारा माणूस आहे त्याला शासन कशाप्रकारे ट्रीट करणार किंवा त्याला हाताला कुठला रोजगार देऊ शकतो.
बरं. सर, आता मंदिरं खुली झालेली आहेत, पर्यटन खुलं झालं आहे, आपल्याकडे पर्यटक मोठ्या प्रमाणात येत आहेत, काय खबरदारी घेतली पाहिजे, काय वाटते आपल्याला?
नागरिकांनी आपली आपली खबरदारी घेतली पाहिजे, स्वतः जबाबदारीने वागलं पाहिजे. corona गेला अशा समजुतीमुळे लोकांनी आणि शासनाने सगळ्या ओपन केलं होतं, त्याच्यामुळे लोक corona गेलेले अशा समजुतीने सगळे वावरायला सुरुवात केली होती. पण corona की सेकंड वेव, दुसरी लाट पुन्हा एकदा आपल्या भारतामध्ये येत आहे. काही राज्यांनी पूर्णपणे लॉकडाऊन पुन्हा एकदा केलेलं आहे. ते महाराष्ट्रात होऊ नये, आपल्या शहरात होऊ नये म्हणून आपल्या नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे. मास्क वापरला पाहिजे, सोशल डिस्टन्सिंगचं पालन केलं पाहिजे, सॅनिटायझरचा वेळोवेळी वापर केला पाहिजे आणि ज्या शासनाच्या गाईडलाईन्स आहेत त्या गाईडलाईन्सचा वापर करून प्रॉपरली लोकांनी त्याचं पालन केलं पाहिजे. अन्यथा शासनाला महाराष्ट्रात देखील लॉकडाऊन करावं लागेल आणि पुन्हा सगळे व्यवहार थांबतील. आमची शासनाला विनंती राहील की त्यांनी गाईडलाईन्स स्ट्रिक्ट कराव्यात, पण लॉकडाऊन करू नये, कारण अर्थव्यवस्था चालली पाहिजे, आर्थिक दळणवळण झालं पाहिजे, लोकांना रोजगार गेलेले आहेत ते पुन्हा उपलब्ध होण्यासाठी बाजारपेठा व्यवसाय चालू राहिले पाहिजेत. परंतु लोकांनी देखील आपली जबाबदारी ओळखून शासनाच्या नियमांचं पालन केलं पाहिजे.
राज्यामध्ये कोरोनाचे रुग्ण वाढत आहेत, दुसरी लाट येण्याची शक्यता आहे, त्यामुळे नागरिकांनी खबरदारी घेणं गरजेचं आहे. शिवाजी गोरे, News18 Lokmat, Dapoli, Ratnagiri.
तेव्हा काळजी घेणं गरजेचं आहे आणि आपण स्वतःही घेतली पाहिजे. आपल्या परिचयात कोण काळजी घेत नसेल तर त्यांनाही आवर्जून सांगितलं पाहिजे की मास्क बांधा, हात वारंवार धुवा आणि अंतराच्या नियमाचं पालन करा. एक छोटासा ब्रेक घेऊयात. पाहत राहा News18 Lokmat.